दत्ता, काय खेळते बाबा हे? दत्ता, काय खेळतात तुम्ही?
3, 4, 5. भूताचा बंगला.
भूताचा बंगला? हे सर्कल बंगला असतो का?
नाही.
हां.
ते हे आहे का?
हा.
ह्याच्या बाहेर निघायचं नाही कोण.
हा.
आणि मी ह्याच्या डोक्यावर 50 पर्यंत 1 2 3 म्हणणार.
असं आहे का?
असं बरं फेरा.
होईल, कोण रडत आहे रे? चला बरं बघू.
चला बघू.
कोण आहे? तर तो सम्या. सम्या, काय झालं?
आज मी ढकलून दिलं.
अभिनी?
हा.
होय अभि, का ढकलून दिलं? सायकल चोरली होय?
नाही, ढकलून.
लागलं का तुला?
हा.
उड उत ह्याला उठ, उठा बरं जरा, बघा बरं लागलं ह्याला, पडलंय वरून. कसं आहे? असं असतं का अभि? हा, कसं असतं मग? ढकलून देत असतात का? ढकलून देत असतात का? हा, मग कमन ढकलून देईल त्याला? सायकल चोरली होय? हा, मग सायकल चोरली मला सांगायचं ना, मग मी आपण आणली असती. ढकलून दिल्यावर त्याला किती लागलं असतं तर त्याला लई. हा, काय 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 लागलं नाही?
नाही. लागलं नाही आता तर. लागलं नाही.
होय रे, लागलंय ना, रडत आहे ना ते.
लागलंय.
बघा बरं दत्ता मागं त्याच्या लागलंय त्याला. फुटलं असतं ना डोकं बिकं त्याचं.
नाही, काय नाही. नको आता.
कसं काय नाही फुटायचं? हा हा, उडी उड, तू तू उडी हाणतो का आता लागल्यावर? चल खाली उतर. आणि ट्रायली तुला म्हणलं होतं निघू नको, कशाला यांगला होता डायली तू? होय अभि?
उगाच.
उगच.
पाऊस आला बी.
हा.
झालं खाली आता कुठं बस झालं आता तर.
हा, झाड मोड. चल खाली आता, पाऊस आलाय. आणि तसं तसं ढकलून देऊ नाही अभि. हा, बसा खाली, मी इथून घेतो, खालून घेतो असं. आणि चला, पाय घ्या पुढं, पाय घ्या पुढं, पाय.
ओय.
हळूच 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 हळूच.
काही झालं की तुझं?
हा, वर यंगा जाऊन तू बी टायली पडची एखाद दिवशी. हा, आणि सॉरी म्हण समुदाजीला.
सॉरी.
सॉरी. हे समू इकडे, अभि पशी उभा राहा, बस इथं ह्याच्यावर मोगड्यावर. हां अभि, मग माग सॉरी आता. हां, नीट नीट नीट. तशी असती काय सॉरी?
नाही बसून.
बसून नाही का? पण तू पडशील नाही तर. हां, बसा नीट नीट बसा. हां समू बघ इकडं.
सॉरी.
सॉरी बघ आता, सॉरी म्हणलं. आणि असं ढकलून द्यायचं नाही. हा, तू तुझ्यावर खेळा येतो इकडं आणि तू त्याला तर ढकलून देतो.
आता सॉरी.
सॉरी, आता ढकलायचं ना. बरं चला, काय खेळत होता तुम्ही? चला खेळू आपण, खेळा.
भूताचा बंगला.
चला पिलू, अभि, चला
चला.
चला आता खेळा इथं. तिथं वर टायल्यात यांगायचंच नाही तर खाली खेळत जायचं आपलं. हे आपला दादा बघ वर इथं खेळतोय आणि तू तिकडे गेला. हम्म?
वाकडी बघा.
खाली बसू.
काय टायली खाली बसायला?
ब
आ
पाऊस आलाय म्हणून.
हा पाऊस आला. नाही आला पाऊस, नाही आला. चल इथं खेळा खेळा, मोबाईल सारखा बघायचा नाही, इथं खेळायचं.
आलाय ना.
हम्म.
तर डबल 1 2 1 2 3 4 5 6
सारखा मोबाईल नाही बघायचा.
4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17,
7 8 9 10 11 12 17
18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30.
एकच तारा कोणतरी.
ह्याला सर्कलच्या बाहेर निघायचं नाही घ्या, सर्कलच्या बाहेर जमतच नाही निघायला.
हा.
असं आहे का?
31, 32, 33.
आणि तुमच्या राज्य कसं येईन आता?
34, 35, 36, 37.
होय रे,
त्याची लाट आम्हाला लागली की आमच्यावर आहे.
असं आहे होय. आणि ते लात कवा लागायची ती बारीक आहे. हम्म?
36, 37, 38.
अभि दर भर तू. आ अभि तर सर्कलच्या आतच गेलाय पर. हे फुवारला तू नाही गेम मध्ये ह्या.
हो बाजूला. 39, 40. 41, 42, 43.